नमस्कार मित्रांनो, मी सूरज पुरारकर पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत करत आहे, ज्याचं नाव आहे Kala Bhatkanti. मित्रांनो, खूप दिवस झाले यूट्यूबवरती आपली कोणतीही व्हिडिओ आली नाही, काही कारणास्तव मला कोणतीही व्हिडिओ यूट्यूबवर टाकता आली नाही. पण आजचा दिवस हा इतका मोठा आहे, संपूर्ण महाराष्ट्रासह पूर्ण भारत जगभरात आज आनंदाचा महोत्सव सुरू आहे. ज्या ठिकाणी आपण काही वर्षापूर्वी म्हणण्यापेक्षा खूप वर्षापूर्वी आपले आजी आजोबा, आपले वडोलीपार्जित लोकांच्यापासून जे राम जन्मभूमी या.